नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रशांत मुंगीकर आणि मित्रांनो, मँगो किचन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण कल्याण स्टेशनला आहोत आणि कल्याण स्टेशनला आज आपण भुर्जीपाव खाणार आहोत. आणि इकडे भुर्जीपावची गाडी समोरच लागलेली आहे. तर इकडे आपण भुर्जीपाव, ऑमलेट आणि हाफ फ्राय आपल्याला बघायचं आहे. चला तर बघूया ते कसं भेटतं ते. हे एक कल्याण स्टेशन आहे आणि इथे अशा दोन गाड्या लागतात. ते बघा, त्या बाजूला कल्याण स्टेशन दिसतंय तुम्हाला, त्याच्याबरोबर बाहेर असा कल्याण स्टेशनचा रात्रीचा व्ह्यू आहे. ते बघा समोर भुर्जीपावची गाडी आहे निलेशची. तर आपण याच्याकडे भुर्जीपाव टेस्ट करणार आहोत. तर निलेश, काय देशील? भुर्जीपाव आणि हाफ फ्राय आणि प्लस एक ऑमलेट. तर आपल्याला तो भुर्जीपाव, हाफ फ्राय, दोन अंड्याची भुर्जी आहे ना, दोन अंड्याची भुर्जी आहे. तर तो स्टार्ट करतोय. आपली गाडी किती ते किती असते इथे रात्री?
रात्री 10 ते सकाळी 6 वाजे.
रात्री 10 ते सकाळी 6 वाजेपर्यंत.
सकाळी 6 वाजे.
दोन अंडेच आहे ना? बघा, असं पान आहे, त्या पानामध्ये काढलेली आहे.
काय नाही आले.
हे बघा, अशी आपली भुर्जी पाव आणि पाव आलेले आहेत. दुसरा आपण एक हाफ फ्राय सांगतोय. सोबत आपल्याला कम्प्लिमेंट दिलेली आहे. हे बघा, कांदा, टोमॅटो चटणी. तर आपण टेस्ट करूया. हे बघा, आपण स्टार्ट करतोय.
जास्त लगता है, सब्जी ज्यादा मसाला डालने के लिए वो मसाला नहीं आता।
भुर्जी पाव भारी. आपण चटणी घेऊया.
भाई झाली का? ओके.
आता आपण टेस्ट करू हाफ फ्राय आणि त्याच्यानंतर ऑमलेट. हे बघा, हे अशा ऑलरेडी अशा पानांमध्ये येतात आणि बाजूला सेपरेट पाव दिले जातात. हे बघा, दोन दोन सेपरेट पाव येणार. हे बघा, हे असे. आपल्या इथे बुर्जी पावची प्राइस काय आहे?
70 रुपये.
70 रुपये. त्यासोबत पाव, दोन अंडी, चार पाव.
चार पाव होते. डबल अंडा, चार पाव.
आणि आपल्याकडे हाफ फ्राय
सेम आहे, हाफ फ्राय ऑमलेट सेम.
Same
पैसे मारू का?
नाही, आपण हाफ फ्राय सांगितलाय. आता आपण हाफ फ्राय टेस्ट करू. हे बघा,
थोड़ा काला टमाटर पानी है।
एकदम दिसायला भारी आहे. होय, जबरदस्त. Thank you. हे बघा, हाफ फ्राय आहे आणि एक पाव नको, पाव आहे ते नाही ते. हे बघा, हाफ फ्राय. कांदा घेऊ.
ऑमलेट मिलेगा परफेक्ट।
तो लास्ट जे बनते ते आपलं ऑमलेट बनते. तर इथे 70 रुपयाला आहे, दोन अंडे, omelette, bhurji, half fry plus चार पाव, हे 70 रुपयाला आहे. आणि जर दोन वस्तूच घ्यायच्या असतील, फक्त ऑमलेटच घ्यायचं असेल तर 50 रुपये.
असं रेडी झालेलं आहे. काका, ते इथेच द्या, इथेच द्या. हां, ओके. हे बघा.
थोड़ा स्पाइसी नहीं, चालू है ना, स्पाइसी बन रहा है.
तर मित्रांनो, कल्याण स्टेशनची सोनूची बुर्जी एकदम जबरदस्त. तर तुम्हाला पण एकदा येऊन इथे टेस्ट करायला हवं, एकदम भारी भेटते. कल्याण स्टेशनला वेस्टलाच आहे, बरोबर स्टेशनच्या बाहेर. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.